मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
हे एवढा खावा आणि मग काढत बस. ह्यो खावा एवढा खारकच आहे. खावा खावा, असून दे असून दे, ह्यात काय तेलकट नाही काय नाही. हा बघा आता तेच बी काढला सपोर्ट. खावा तेवढा तेलकट नाही.
काय आता काय बोलायचं काय? हा काय काय आता मामाविषयी जर बोलायचं म्हटलं तर बरंच आहे बोलायसारखं, कळालं काय?
नाही काय गपचूप.
मामांच्याबरोबर जर बोलायचं म्हटलं तर बरंच मामांच्याकडं त्यांच्याबरोबर फिरल्याला, त्यांच्याबरोबर अनुभव घेतलेला सगळं पूर्ण आहे व माहिती. पण आता काय, पाण्यास लागली ताण साधू घरचे उलटी खून. त्यावेळेला काय म्हणायचे लोक, आता ह्यो बकरी राखायसाठी आम्हाला बरोबर ठेवून घेतोय, दोन दिवस राहावा म्हणतोय, कशाला राहायचं म्हणतात आणि जात्यात. तो कशासाठी राहा म्हणत होता, काय राहा म्हणत होता, इकडे लक्ष नाही त्यांचं हो. का नाही देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशापैकी लोकांची तरा होत होती पहिलं. देव असला म्हणजे माणसं नाहीत, माणसं असली की देव नाही. आता माणसं ठिकाणी आहेत पण देव दिसतोय काय? नाही. तसं काय आहे की माणसानं त्यावेळेला जे काय आम्हाला कळत होतं, साधारण कळत होतं, पण त्यावेळेला आम्ही सुद्धा आदनतरीच बोलत होतो, काय कळायचं नाही वळायचं नाही. दुसरी म्हातारी माणसं जी होते दोघं तिघं, ते मा मला सांगायचे असं नवं असं आहे, असं नवं असं आहे, असं नवं असं आहे, असं म्हणून त्यांनी बोलायचं हो. पण त्यातलं त्यांना कळत होतं म्हाताऱ्या माणसासनी, पण आम्हाला ते काय कळणार नाही. मग मला मामासारखं म्हणायचा जवळ, मा मामाचं वय झालेलं होतं. मग त्यावेळेला काय कापशीला मेंढरं होती, मग कापशीला मेंढरं होती, मग कापशीला मामा तिथं असायचं सारखं. मग आम्ही गेलो की मामा, मी जरा बकऱ्यावर जायला बघणार. मला म्हणायचा मामा, अरे सुकाळीच्या बकऱ्यावर तुझं तू तुझं काम नाही म्हणाला, तू इथं माझ्यापाशी जवळ पाहिजेस म्हणाला. तर का तर कोण जर आलं लोक तर पाणी बिनी द्यायला करायला, काय जर का चहा पाणी काय तर आणून द्यायला करायला माणूस जवळ पाहिजे की मामाच्या. आचारी काय शिजवणार, तयार करणार, ठेवणार आणि ते आणून आणून द्यायला पाहिजे की. मग त्यावेळेला ते मला सांगणार सारखं मामा, ते जाऊन घेऊन यायचा, हे घेऊन यायचा, ते आण, बूट पळ ते. आणि मग माझं मन काय असायचं, बकऱ्याकडे माझे दोस्त मैत्र असायचे आणि त्यांच्याबरोबर आपलं खेळत मजात आपलं बकरी राखत फिरावं असं माझ्या मनात असायचं. बरं मग त्यानंतर मामानं मला सांगितलं, तू तू बकरी राखायचं जायचं नाही, तुझ्याकडं माझं काम पुष्कळ आहे म्हणाला. आता ह्याचं काम पुष्कळ कसलं आहे कुणाला माहिती माझ्याकडं. मग त्यानंतर त्यानं पुष्कळ काम आहे म्हटल्यानंतर आता मला एकोणीसशे बहात्तर सालापासनं मला आता ते काम मामाचं अंगावर पडलं आणि ते आता मंदिर बांधलं, ते सगळी मूर्त्या आणल्या, बिरोबाची मूर्ती आणली, नरसोबाची मूर्ती आणली, सगळं मामानं हुलेले घालून हे सगळं त्याचं त्याचंच काम करायचं होतं म्हणतानाच मामा मला म्हणत होता की तुझ्याकडे माझं पुष्कळ काम आहे म्हणाला, ते काम कर म्हणजे बस. मग त्यावेळेला मी ते काम मामांचं आता मामा ध्येय ठेवल्यानंतर सासष्टला ध्येय ठेवल्यानंतर एकोणीसशे बहात्तरला मी ग्रामपंचायतीला निवडून आल्यानंतर गावाच्या कार्यकर्त्या लोकांनी मला, धनगरांच्या कार्यकर्त्या लोकांनी त्यांनी मला म्हणाले की तू आता बाळूमामाचं मंदिर बांधायला पाहिजे. मी आता काय एकटा बांधतोय म्हटलं, मला का हाय माझ्याकडे म्हटलं, त्याचं तसं नाही बरं पुढं होऊन तू सगळं केलं पाहिजे, काय हरकत नाही म्हटलं, माझं मी पुढं होऊन सगळं करतो म्हटलं. मग त्यावेळेला लोकांनी मिटिंग घेतली समाजाची. समाजाची मिटिंग घेतल्यानंतर जमलं. मग काय झालं, काही लोकांनी पैसे बोललं, पैसे पैसे बोललं. मग त्यावेळेला पैसे रोख जमलं किती, अडीचशे अडीचशे रुपये रोख जमलं. मग आता अडीचशे रुपयेत बांधायचं केवढं देवळ, आता अडीचशे रुपयेत कसा व्हायचा? काय नाही म्हणाला, काय नाही, फुल नाही फुलाची पगडी तर म्हटलं हातात आली, आता सुरुवात करायची म्हटलं. मग माझ्या संगत दोन तीन म्हातारी माणसं होती, गणू देवशेचा जोग, हिवरामनाना जोग, सत्यापा कुशापा जोग, परत आणि बाळू नाना जोग, हे चार पाच माणसं होती माझ्या संगत. गावातले बी दोन तीन लोकं होते संगट. मग ते बांधकामला चालू केलं. बांधकाम चालू केल्यानंतर मग गवंडी ग बांधकामला पैसे होतं, मग पैसे घेऊन आता काय करायचं म्हणून एक त्यावर एक गंडी एक गवंडी होता, पैगंबर गवंडी म्हणून होता. आणि तो पैगंबर गवंडी काय करायचा, तो रोज संध्याकाळचं दारू प्यायचं आणि बसायचं, असा त्याचा नाद होता सगळा. मग त्याला म्हटलं मी असं असं मंदिर बांधायचं आहे म्हटलं बाळूमामाचं, आणि तो काम घेणार काय, तर घेतो की म्हणाला. काय नाही म्हणाला, मला माझ्याकडे लागलं म्हणाला. तो एक गवंडी आणि त्याचा जोडीदार एक होता रंगा ग रंगा हरिजनाचा म्हणून, त्या दोघा गवंड्याने ते काम आमचं धरलं. मग त्याने म्हटलं आता आमच्याकडे अडीचशे रुपये जमल्यात बाबा, म्हटलं आता हे कसं पुढं काय, काय घाबरू नका मला, जाऊया म्हणाला.
आणि कोल्हापूरला जाऊया आणि दिदीच्या वाड्यावर म्हणाला कोपरे दगड आहेत, ते कोपरे दगड ठरवून घेऊन येऊया आणि ते घडवूया आणि म्हणजे तुम्ही पट्टी मागा गावातनं फिरून आम्हाला काय जमेल ते रोज एक पाच रुपये द्या संध्याकाळचं, आणि सकाळचं आपलं अकरा बाराला मा आम्हाला एक जेवण द्या म्हणजे बास म्हणालं दोघंजण. मग ते दोघांचं जेवणाचा कार्यक्रम आम्ही दोन मग पोरं नेमली, प्रत्येक एक दोन घरातल्या भाकरी मागून आणायच्या आणि त्यासनी नेऊन पोच करायचं. ते पोरं बी दोन्ही काय राजाराम शिवराम जोग आणि तानाजी दत्ता जोग हे दोन पोरं नेमले आम्ही, आणि ती दोन पोरं रोज गोळा करून आणायची भाकरी आणि त्यासनी नेऊन द्यायचं. असा दिनक्रम आमचा चालू झाला. मग ते दगड ठरवायला जाव्या म्हणाला कोल्हापूरला. मी म्हटलं अडीचशे रुपये दगड केवढे येणार काय, ते तुला काय करायचं चल म्हणाला, काय करायचं माझं मी करतो म्हटला. कोण म्हटला पैगंबर गवंडी वड्डाचा. मग मला आता वड्डा आहे म्हटलं ते खणीवर जायचं म्हणाला. मग त्या जिद्दीच्या वड्याच्या खणीवर गेलं, तिथं ते दगडं बघितले, त्याला ते दगडं पसंत पडले नाहीत. मग ब दुसरी मोठी खण आहे त्या खणीवर जायचं म्हटला. मग त्या त्या खणीवर गेलं, त्या खणीवर गेल्यानंतर ते दगडं ठरवले. तसं तर बारा आण्याला एक दगड कोपऱ्या ठरला, त्याला घडई करायची होती. बिन घडईची दगडं ठरवली. बघ बिन घडईची दगडं जी ठरवले ते ट्रॉली सांगितले, ट्रॉली सांगितले ते लगेच ते ट्रॉलीत सगळी दगडं टाकले. तुम्हाला सांगतो त्यावेळेला आता किती पैसे यांचं होते कोणाला माहिती, किती पैसे होते ठरवले. त्यावेळेला काय स्वस्ताही होते ट्रॉलीला, तीनशे रुपयाला ट्रॉली ठरली मानगावला ट्रॉली दगडं घेऊन गायला. त्यानंतर पुन्हा तीनशे रुपये ठरल्यानंतर दगडवाल्यासनी द्यायचं पैसे होतं. मग थोडं पैसे आहे तर थोडं दिलं, थोडं पैसे ते गवळी ते म्हणाला कंत्राटदार म्हणाला ते आहे तुमच्या तेवढं द्या आणि बाकीचं राहून द्यात म्हणाला. पैगंबर मामा आहे आणि तो आम्हाला पोच करतोय म्हणाला, त्याच्याकडे त्याला सांगे मला पोच होत्यात, काय हरकत नाही. एक बरं झालं, आधार झाला आम्हाला म्हटलं काय तर असं ना म्हणून दगडे थोडी भरली आणि घेऊन आलो आम्ही. आल्यानंतर इथं त्याने रोज पाच रुपये प्रमाणे दगडं घडवायला सुरुवात केली. दगडं घडवून सुरुवात केल्यानंतर कामाला बी सुरुवात झाली. गावातनं आम्ही फिरायला लागलो, पैसे बी जमा लागलं, मोठमोठे लोकं बी काय तर सहकार्य करायला लागली. ज्याने ज्याने हिरी काढल्या त्याने प्रत्येकाने एक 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 ट्रॉली दगडं देऊन टाकले. म्हणजे मामा उभा राहिला हो. काय तर मामा काय करतोय आणि काय नाही, शून्यातनं ब्रह्मांड मामाने केला. मग त्यावेळेला जवळजवळ सस्तायला मा म्हटलं तर पस्तीस हजाराला पस्तीस हजाराचं काम झालं त्यावेळेला.
ते मुलाखत घे.
काय पस्तीस हजाराचं काम झालं. मग पस्तीस हजाराचं तर सगळं बाहेरल्या बाहेर बाहेरल्या बाहेर बाहेरल्या बाहेर सगळंच केलं. म्हणजे मामानं मला काय म्हटला, पुढचं काम तुझ्याकडं आहे, ते हे काम त्यावेळेला ते झालं. मामांचं वचनाला पूर्तता पुरा केले.
बस.
काय त्यानंतर आता सध्या काम चालू आहे. मग त्यावेळेला सुद्धा मामा म्हणत होतं, पैशाचा घोर करू नका रे, पैशाचा काय भाव आहे, काय राहायचं आहे, तुम्ही निश्चय निश्चयाने गच राहा. कळालं आहे? निश्चयाचे बळ तुका म्हणे त्यांचे फळं, तशापैकी शास्त्र म्हणाला. मग त्यावेळेला आमची लोकं आता निश्चयानं राहिली आणि ते आता आतला गाव मंदिर होऊन परत बाहेरलं मंदिर होऊन परत तिसरा मजला तिसरं मंदिर झालं तयार, शिखर बी झालं तयार. ज्या वेळेला ते हे होतं काम त्यावेळेला ते मामान मला म्हटलं तर तुझ्याकडे पुष्कळ काम आहे सुकाळीच्या, तू इथं बकऱ्याकडे जायचं नाही, तुझ्या तो कामाला लागायचं म्हणाला. मग त्यावेळेपासून ते सगळं मी बा बाळ बाळूमामाचंच काम करत राहिलो. संसाराकडे माझं लक्ष राहिलंच नाही. कळालं काय? उठलं सुटलं की बाळूमामा, उठलं सुटलं की बाळूमामा. काय?